आणि आज आपल्या चापानेर प्रशालेमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन सर्व शिक्षक वृंदांना कार्यक्रमाचे अध्यक्ष भोईर सर यांना मी विनंती करतो की त्यांना स्टेज समोर येऊन या प्रतिमेचे पूजन करावे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या प्रशालेमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भोईर सर यांना मी अशी विनंती करतो त्यांनी स्टेजवर येऊन प्रतिमेचे पूजन करावे. तर आज कार्य आज शिक्षकांचं स्वागत भोईर सर यांचा सत्कार ओम भाडायच करतील.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या सर्वांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. आज आपण डॉक्टर बाबा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्म जन्म निमित्त शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज डॉक्टरांना वाटतं की आपला एक पे एक पेशंट यावा व वकिलांना वाटतं आपला एखादा यावा, पण या जगात असा एकच व्यक्ती ज्याला वाटते एखादा मुलगा घडवणार, ते म्हणजे शिक्षक असतात. अक्षर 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 देऊन अर्थ सांगितला ज्यांनी, कधी रागावून तर कधी प्रेमाने ज्यांनी जीवनाचा अर्थ सांगितला, असे शिक्षक असतात. शिक्षक म्हणजे आपल्या जीवनाला एक वेगळी वाट दाखवणारे शिक्षक असतात. तसेच आज.
बालमित्रांनो, मी ते दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही ते शांततेने ऐका. आमचा पहिला तास होता मुक्तेश्वर सरचा. त्यांना आम्हाला नागरिकशास्त्र शिकवलं.
आज आमच्या वर्गावर पहिला तास होता हिंदीचा आणि दुसरा तास मराठीचा आणि तिसरा तास गणिताचा आणि चौथा तास इंग्रजीचा. इंग्रजीच्या सरांनी खूप छान शिकवलं आणि त्याच्यानंतर विज्ञानचा होता आणि त्याच्यानंतर इतिहास भूगोलचा होता. इतिहास भूगोलच्या सरांनी खूप छान शिकवलं.
माझं नाव आहे अपेक्षा शरद पवार. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थी. मला या- आम- आमच्या सरांनी आम्हाला खूप शिक अ, छान शिकवलं आहे. आणि पहिल्या तासाला अ, आमचे मराठीचे सर आलते, त्यांनी मला आम्हाला अ, मराठी शिकवलं, खूप छान शिकवलं. आणि दुसरे सर आलते आम्हाला इंग्लिश अम अमल सर, गणित गणित सर आलते, त्यांनी आम्हाला खूप शिकवलं. आणि ना हि- इंग्लिश नंतर आलते, त्यांनी आम्हाला सगळ्यात जास्त आणि वाचन पण घेतलं होतं. सगळ्या सरांनी आम्हाला वाचन आणि लिहायला पण दिलं आणि सगळ्या सरांनी सगळ्या सरांनी छान शिकवलं.
आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येणार आहे इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी ज्योती घुले.
माझे नाव ज्योती ज्ञानेश्वर घुले. आम्हाला पहिल्या तासाला मराठीचे सर आले होते, त्यांनी धडा शिकवला, जनाई खूप छान शिकवला आणि जोड शब्द लिहायचे सांगितले होते. आणि त्याच्यानंतरून गणिताचे सर आले होते, त्यांनी पण खूप छान शिकवलं गणिताचा धडा, गणिताचा भाग, अ, अपूर्णांक. आणि आणि त्याच्यानंतर अ, इंग्लिशचे सर आले होते, त्यांनी आम्हाला कविता शिकवली, त्याचे अर्थ समजून सांगितले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
आम्हाला शिकायला मराठीचे सर आले होते, त्यांनी धडा शिकवला आणि अ, जोड शब्द लिहायला सांगितले. त्यांनी पण आम्हाला धडा खूप छान शिकवला. नंतर गणिताचे सर आले होते, त्यांनी आम्हाला अपूर्णांक शिकवलं, समजून सांगितलं, त्यांनी पण छान शिकवलं आम्हाला. आणि नंतरून अ, इंग्रजीचे सर आले होते, त्यांनी आम्हाला कविता अ, शिकवली, कविता समजून सांगितली. अं, एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
माझे नाव मैथिली संदीप ठाकरे. आम्हाला शिकायला आले पहिले मराठीचे सर, त्यांनी आम्हाला गणाई हा धडा शिकवला, खूप चांगला शिकवला आणि जोड शब्द पण लिहायला सांगितले. नंतरचे सर गणिताचे आलते, त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं शिकवलं आणि अपूर्णांक हा धडा शिकवला. नंतर ग- इंग्लिशचे सर आले, त्यांनी आम्हाला कविता शिकवली, खूप चांगली शिकवली आणि शब्दार्थ पण लिहायला सांगितलं. एवढे बोलून मी माझे
माझे नाव धनश्री गणेश आसरे. आमच्या वर्गात पहिले मराठीचे सर आलते, सांगितले गणाई धडा वाचून दिला आणि आम्हाला लिह- आम्हाला वाचायला सांगितला. त्याच्यानंतरून आमचे दुसरे क्लास सर गणेश सर, इंग्लिशचे सर आलते. इंग्लिशच्या सरांनी आम्हाला कविता शिकवली, त्याचे शब्दार्थ लिहायला दिले आणि आम्हाला वाचायला सांगितला. त्याच्यानंतरून आम्हाला गणिताचे सर आलते, त्यांनी आम्हाला अपूर्णांक पाच छेद लिहायला सांगितलं लिहायला सांगितले होते. आम्हाला प्रश्न समजून सांगितले आणि त्यांनी आम्हाला समजून बी सांगितलं आणि आम्ही त्यांना प्रश्न बी विचारायचो. त्याच्यानंतर परिसरचे सर आले, त्यांनी आम्हाला धडा शिकवला. त्याच्यानंतर भाग दोन चे परिसरचे सर आले, त्यांनी आम्हाला प्रश्न उत्तर लिहायला सांगितले आणि धडा वाचून सांगितले.
मी इयत्ता पाचवीत आहे. आज मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आमच्या पहिल्या तासाला मराठीचे सर आले होते. त्यांनी आम्हाला जुनाई धडा व त्याचे शब्दार्थ लिहायला सांगितले आणि वाचायला दिले होते. त्यानंतर गणितचे सर आले होते. त्यांनी आम्हाला
तिचं नाव घेतलं ते.
अपूर्णांक हा धडा शिकवला. त्यानंतर आले होते इंग्लिशचे सर, त्यांनी आम्हाला धडा शिकवला जस्ट नाव. आम्ही आम्हाला त्या सर धडा संपला. Thank you, जय हिंद. आज मी तुम्हाला दोन शायरी दोन शायरी सांगणार आहे. ज्ञान देने वाले गुरु को वंदन है, उनकी चरणों की धूल भी हमारे लिए चंदन है. गुरु इस कलयुग में भगवान की सूरत है गुरु.
माझे नाव आराध्या सुरेश उदाळ. आम्हाला पहिल्या विषयाला मराठीचे सर आले होते, छान शिकवलं. दुसऱ्या दुसऱ्या विषयाला गणिताचे सर आले होते, गणिताचे गणिताचे गणित शिकवले होते, गणित शिकवले होते. आम्ही त्यांना प्रश्न उत्तर पण विचारत होतो, त्यांनी सांगितले. दुसऱ्या हिंदीचे पण सर आले होते, त्यांनी आम्हाला कविता शिकवली. एवढे बोलून माझे भाषण संपले. माझे नाव माझे नाव श्रेयस कारभार पवार. आज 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 शिक्षक दिन निमित्त शिक्षक दिन निमित्त सहा तास झाले. सर्व शिक्षक, दहावीचे विद्यार्थी, सर्व शिक्षक बनले होते. ते आमच्या वर्गावर आले. खरे शिक्षक आणि हे मुलं शिक्षक यांच्यामध्ये खूप खरे शिक्षक आणि विद्यार्थी शिक्षक, आम्हाला आज कळलं की काय अडचण येते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकायला गेलो होतो शिकवायला. मी त्यांना अ- पाचवा धडा अपूर्णांक हा शिकवला. त्यांनी खूप शांतचित्तेने ऐकले. माझा तास आठवीवर होता. त्यांनी पण खूप शांतचित्तेने ऐकले व
विलास भाडाई. मी इयत्ता सहावीवरती गेलतो. माझा विषय नागरिकशास्त्र होता. नागरिकशास्त्र होता. त्या मुलांनी खूप शांततेने ऐकले आणि मी माझे शिकव शिकवणे चालू ठेवले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
नाव घेतलं त्याने पटकन उठून यायचं. सिरियली सगळ्यांचं घ्यायचं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनिकेत प्रवीण पवार. सगळ्यात पहिले माझा प- पहिला तास इयत्ता नववीवर होता आणि शिकवायला गेलो तिथे त्या मुलांनी इतके शांत बसले. त्याच्यात बावीस होता. बावीस असे शांत वर्ग ठेवला, लगे लई छान ठेवला होता. आणि मी गणित शिकायला गेलो, सर्व संच सोडले, एकही मुला डावला करीत नव्हता आणि सगळ्यांनी सर्व संच सोडले होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता सातवीच्या वर्गावर गेलो होतो.
तुम्ही ना शूटिंग घेऊ नका.
माझे नाव कार्तिक गोरख राठोड. मी माझा हा विषय घेतला होता. माझा प- माझा दुसरा तास सहावीवर होता. सहावीवर सहावीच्या मुलां मुलांना मी आज मराठी विषय शिकवलं. प- आठवी कविता माय. त्यांना चांगलं श- शिकून त्यांना शिकवलं, त्यांना कविता छान वाटली. माझा दुसरा पा- माझा पाचवा तास नववी अ वर होता. मी त्याच्यावर त्यांच्या वर्गावर गेलो, त्यांच्या वर्गात कोणीच नव्हतं. त्यांच्या वर्गावर कोणी नव्हतं, चार पाच मुलं होते, त्यांना शिकवलं, तास संपला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मित्रांनो, काल माझ्याकडे इंग्लिश विषय दिला सरांनी. इंग्लिश विषय दिला तर मला वाटलं उद्या काय सांगायचं, उद्या काय सांगायचं. मी घरी गेल्यावर ते धडा बघितला, कोणता घ्यायचा कोणता नाही. मग ते सहावी नववीसाठी टू पॉईंट टू घेतला, मेक ट्विन्स. मग ते त्याचा अर्थ बघितला, त्याचे शब्दार्थ घेतले आणि ते प्रश्न बघितले. मग नववीच्या वर्गात गेलो तर एक मुलगा दामोडा करीत होता, बाकीचे ऐकत होते सगळे. ते तीनदा तीनदा धिंगाणा येत होता. मग मी ते शिकवलं, अर्थ आणि ते सांगितले. मग तास संपला. मग चौथा तास सहावीवर होता. सहावीच्या वर्गात गेलो, तिथं शिकवलं. अं, मग माझे तास संपले. मग नंतर अं, इथं बसलो तर ते चार ओळी गेलो मी, त्याचाच अर्थ बघायला एक दीड घंटा लागून गेला. ते शब्द सापडले, ते वेळ लागून गेला. तर ते मला असं वाटलं मग ते सरांना किती वेळ लागत असेल ते पूर्ण चॅप्टर ते सापडायला आणि ते एवढं.
माझे नाव निलेश प्रेमचंद राठोड. माझा पहिला तास पाचवीवर. माझा विषय मराठी आणि मी मुलांना नवा धडा शिकवला. त्यांना जोड शब्द आणि वाचन केलं. माझा चौथा तास आठवीवर आणि मी पण त्यांना जोड शब्द आणि वाचन शिकवलं. धन्यवाद.
सर्वप्रथम माझा सर्वांना मानाचा मुद्रा. आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. यांचा जन्म एकोणा अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये यांचा आंध्र प्रदेश या राज्यात जन्म झाला व यांचा जन्म हे पहिले भारता भारताचे दुसरे उपराष्ट्रपती नाही दुसरे राष्ट्रपती व भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. यां हे एक थोर शिक्षक होते आणि यांचा जन्मदिवस शिक्षक म्हणून साजरी केला जातो. यांना भारतरत्न देखील मिळालेलं आहे. आणि आणखी मी माझ्याविषयी सांगतो. मी जे आज पाचवी पाचवी पहिला तास दुसरा तास माझा आठवीवर होता. मी आठवीवर तास घेतला. आठवीच्या मुलांनी मला खूप मदत केली. मी अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा घेतला व त्याच्यामध्ये सर्व मुलांना समजून सांगितलं. त्याच्यानंतर पाचवीवर मी धडा घेतला. पाचवी पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मी चांगलं समजून सांगितलं. पण एक गोष्ट खरी मात्र एवढ्या आज या दिवसातून एक गोष्ट कळाली का शिक्षकांचं काम शिक्षकच करू शकता, आपण कुणीही करू शकत नाही. कावर ते त्यांच्या परिस्थितीने कसं काढते. मी धडा वाचत होतो, मला त्या धड्याचा अर्थ सुद्धा कळत नव्हता पटकन, पण मी माझ्या भाषेत समजून सांगायचो धड्याचा अर्थ. पण शिक्षकाचं काम शिक्षकच करू शकता, कुणीही करू नाही शकत. ज्याचं काम त्यानंच करावं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश जगन्नाथ बोर्डे. आज मी अं, पहिल्या तासा ए, तिसऱ्या तासाला सहावीवर गेलो. तिथं मुला मुले धिंगाणा घालत होते. मग मी गणित शिकवले. एवढे बोलून मी.
आज शिक्षक दिनानिमित्त मी शिक्षक झालो होतो आणि माझा तिसरा तास आठवीवर होता. मी त्यांना हिंदी शिकवलं आणि माझा दुसरा तास पाचवा तास पाचवीवर होता आणि मी त्यांना हिंदी शिकवलं आणि नववा कविता घेतली आणि त्यांच्याकडून एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शांत बसणं जरा.
जय हिंद.
बिलकुल आवाज नाही करायचा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर आढाव, मयूर बाबुराव आढाव. मी आता सातवीवर शिकायला गेलतो. तिथं हिंदीचा एक धडा शिकवला. मुलं खूप छान शांत बसले होते. धडा शिकवला. त्यानंतर एवढं बोलून माझी माहिती.
हो, आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे गणेश.
तास म्हणजे मी विष मी माझा विषय हिंदी घेतला होता आणि माझा पहिला तास पाचवी वर्ग येथे होता. मी पाचवीच्या वर्गात गेलो आणि खूप म्हणजे सर्व विद्यार्थी शांत बसले आणि माझा दुसरा तास नववी अ वर होता आणि तिथेही सर्व विद्यार्थी खूप शांत बसले.
ते आपण आपल्या शाळेचे जे मॅनेजर बनले होते, म्हणजेच शिपाई, त्याचं नाव काय? किरण आणि कुणाल, अं, या दोघांचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. त्यांनी माझ्या मते सर्वात जास्त एन्जॉय या दोघांनीच केला असेल, तर त्यांनी त्यांचा अनुभव सांगावा.
अध्यक्ष मुख्याध्यापक नवनाथ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला आजचा घडलेला अनुभव सांगणार आहे. आज अ, ज्या वेळेला काल सरांनी सांगितलं की उद्या शिक्षक दिन आहे आणि तुला इंग्लिश मध्ये टीचिंग करावं लागणार आहे, मी घरी गेल्यावर घरी गेल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत म्हणजे जे शिकवायचं आहे त्यावर प्रॅक्टिस केली आणि तेव्हा समजलं शिक अ, हे आपल्याला एक पॅराग्राफ शिकवण्यासाठी एवढी प्रॅक्टिस करावी लागते तर शिक्षकांना एक पुस्तक शिकवण्यासाठी किती प्रॅक्टिस करावी लागत असेल. आणि मला अं, पाचवीवर तिसरा तास होता, मी पाचवीवर गेलो, पाचवीचे मुलं इतके शांत बसले व तिथे शिकवलं. आणि अं, सहावा तास होता आठवीवर, आठवीवर शिकवलं, ते तिथले मुलंही शांत बसले. व आज समजलं शिक्षक हे आपल्या आयुष्यातील एक मजबूत पायरी असते आणि ती टिकवून ठेवण्यासाठी शिक्षकांचा आदर करायला हवा. आज मा- आज मला मुख्याध्यापक म्हणून जे पद दिलं त्या सर्व शिक्षकांचे आभार आणि सर्व शिक्षकांनी आज सांभाळून घ्या आम्हाला सर्व श- शिक्षकांना शिक्षक बनण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व शिक्षकांचे आभार. व आज ज्या शिक्षकांनी अ, शिक्षक म्हणून पद स्वीकारले त्या सर्व आजच्या नवीन शिक्षकांचेही मनपूर्वक आभार.